लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 12 एप्रिलच्या भागामध्ये आबा आता आपल्या रूममधून बाहेर येतात आणि ते सरोजला अद्वैतबद्दल काही विचारणार तितक्यात वरून कला येते. सरोज, कला आणि आबा हे तिघं एकाच ठिकाणी किचनच्या कॉरिडॉरमध्ये भेटतात. त्यावेळेला आता मात्र सरोज आबांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या ऐवजी कलाकडे आपला मोर्चा वळवते आणि काय ग, कुठे गेली होतीस तू? तुझी रूम तर खाली आहे ना, मग वरतून कशी काय आलीस? यावरती मग मात्र कला सांगते, मी न अद्वैत सोबत बोलायला गेले होते. अद्वैत खूप डिस्टर्ब आहे आणि त्या संदर्भात मला त्याच्याशी बोलायचं होतं. यावरती सरोज म्हणते, तू तू त्याच्याशी बोलायला गेलीस म्हणजे कसं आहे ना, आधी आग लावायची आणि मग ती आग विझवायला आपण जायचं आणि किती जळालंय हे बघायचं. काही गरज नाहीये जायची तिकडे. यावरती आबा म्हणतात, सुनबाई मग तो काही बोलला का? अद्वैतने काही तुझ्याशी मन मोकळं केलं का? सरोज म्हणते, कसं करणार आबा? आबा अहो ही काय बोलणार, त्याने साधं दार पण उघडलं नसेल, तो हिच्यासाठी दार उघडणार आहे का? म्हणजे मी इतका वेळ दार वाजवते तर त्याने दार नाही उघडलं, मग आता हिच्यासाठी तो थोडा दार उघडेल? काही नाहीये, हिला दारातनच परत पाठवलं असेल. त्यावरती मग मात्र कला म्हणते, आबा त्याने दार पण उघडलं आणि तो बोलला सुद्धा, आता ना तो नॉर्मल आहे. आबा म्हणतात, काय खरंच दार उघडलं? खरंच तुझ्याशी तो बोलला? यावरती कला म्हणते, हो आबा, तो ना माझ्याशी बोलला, थोडा डिस्टर्ब आहे तो, पण हळूहळू सावरतोय. आता मात्र अद्वैतने दार उघडले म्हटल्यावरती सरोजच्या तळपायाची आग मस्तकाला जाते, कारण माझ्यासाठी दार नाही उघडलं पण ह्या कलासाठी दार उघडलं, सिरियसली. आणि तोचपर्यंत रोहिणी आणि राहुल यांचं बोलणं चालू असतं. रोहिणी म्हणत असते, सिरियसली राहुल, म्हणजे तू हे सगळं केलंस, मला बोलायचंच तरी, विश्वासात तरी घ्यायचं होतंस. यावरती राहुल म्हणतो, काय सांगणार होतो मी तुला? यावरती रोहिणी म्हणते, अरे मूर्खा, जर मला आधी कळलं असतं ना तर मी तुझी मदत केली असती ना. या सगळ्या प्रकारामध्ये मला जर आधी कळलं असतं तर काहीतरी आपल्याला करता आलं असतं, पण तुझ्या मूर्खपणामुळे आज आपण सगळ्यांच्या तोंडघशी पडलो. म्हणजे सरोज वहिनीच्या समोर मी किती रिक्वेस्ट केली, कोणत्या पातळीला उतरून रिक्वेस्ट केली बघितलंस ना तू, आणि हे सगळं तुझ्यामुळे मला करायला लागलं. राहुल, जर तू आधी खरं बोलला असतास ना तर या गोष्टी घडल्या नसत्या. अच्छा अच्छा, मला आत्ता आठवत आहे, म्हणजे ज्या वेळेला तू मला सांगायला आलास होळीच्या दिवशी की ती कला तुला त्रास देते आहे आणि त्याच वेळेला हे सगळं सुरू झालेलं का? मग तू त्याच वेळेला जर मला खरं सांगितलं असतंस ना तर कदाचित गोष्टी इतक्या लेवलला गेल्याच नसत्या, पण तू मूर्खपणा केलास. आता या सगळ्यामध्ये निस्तरायला लागेल आपल्याला.
यावरती राहुल म्हणतो, मम्मा या सगळ्यातून तू मला वाचव. रोहिणी म्हणते, अडकवायचं काम तू केलंस ना मूर्ख मुला, आणि ती नैना, त्या नैना तुला भेटली. यावरती राहुल सांगतो, तूच तर म्हटली होतीस ना की अद्वैतला अशा ठिकाणी मार की त्याला जास्त लागेल, मग तो तिच्यावरती प्रेम करत होता. अचानक मांडवातून मी तिला पळवून गेलो म्हटल्यावरती मग तर त्याला धक्का बसणारच ना, आणि तेच मी केलं. यावरती रोहिणी म्हणते, अरे मूर्खा, पण हे असं स्वतः ह्याच्यामध्ये अडकून स्वतः न अडकता जे काय करायचं ते करायचं ना, असं म्हणत रोहिणी आता खूप चिडलेली असते. दुसऱ्या दिवशी अद्वैतने डायनिंग टेबलवरती सगळ्यांना बोलवलेलं असतं. सगळेजण डायनिंग टेबलवरती येतात. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, राहुल कुठे आहे? मला तुम्हा सगळ्यांशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती रोहिणी म्हणते, राहुल तर वरती असेल. मग मात्र अद्वैत म्हणतो त्याच्या एका नोकराला की आत्ताच्या आत्ता राहुलला रूममधून बोलवून घेऊन ये. त्यावरती आता सरोज येते आणि म्हणते, अद्वैत तू इथे शांत बस, मी तुझ्यासाठी खूप छान फिल्टर कॉफी बनवते, आता कसलाही टेन्शन घेऊ नको, स्ट्रेस घेऊ नको. यावरती अद्वैत म्हणतो, आई तू शांत बस बरं, म्हणजे खरं सांगू का तर माझं इतकं टेन्शन घेण्याची तुला काही गरज नाहीये, मी ठीक आहे. असं म्हणत अद्वैत आता इकडे शांत करत असतो सरोजला आणि तो म्हणतो, आत्ताच्या आत्ता राहुलला बोलवा, मला राहुलसोबत खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मग नोकर राहुलला बोलवायला जातो. राहुल आल्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, काल जे काही घडलं ना या सगळ्यांच्यामुळे आपल्याला खऱ्यांच्या घरी जायला पाहिजे. आता कला विचार करते, हा घरी जाऊन काय करणार आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये आधीच घरी खूप टेन्शन असेल, मग घरी जाऊन याला आता वेगळं काय बोलायचं आहे. कलाला खूप टेन्शन येतं. तोपर्यंत राहुल खाली येतो. राहुल खाली आल्यावरती अद्वैत म्हणतो, आपल्याला खऱ्यांच्या घरी जायला पाहिजे, आपल्याला राहुल आणि नैना यांच्या लग्नाची बोलणी करायला पाहिजे. असं म्हणत आता मात्र अद्वैतने खूप मोठा बॉम्बच फोडलेला असतो. कला विचार करते, खरंच म्हणजे आज याने नैनाताईची बाजू घेतलेली आहे, नैनाताईसाठी न्यायाचं बोलतोय, खरंच याचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आणि राहुलला मात्र धक्का बसतो आणि तो म्हणतो, सिरियसली हे लग्न मला मान्य नाहीये. यावरती मग मात्र आबा म्हणतात, राहुल तू काय बोलतोयस आणि अद्वैत तू नक्की ठरवलंयस का? अद्वैत म्हणतो, आबा आपण पाहिलेलं आहे ना, या सगळ्यामध्ये नैना प्रेग्नेंट आहे. सरोज म्हणते, बिलकुल नाही, ती नैना या घरात येणार नाही. एकतर एक सून आलेली आहे जी माझ्या मर्जीच्या विरुद्ध आलेली आहे, तिला मी कसं बसं सहन करते, अजून ती नैनाला मी सहन नाही करू शकत. अद्वैत म्हणतो, मम्मा आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय नाही आहे, ती प्रेग्नेंट आहे, तिच्यावरती अन्याय झालाय आणि हा अन्याय आपल्या चांदेकरांकडून झालेला आहे, ती चूक आपल्याला निस्तरायला नको का? आपल्याला ती चूक निस्तरायला पाहिजे आणि यासाठी आपल्याला हे लग्न करून देणं खूप महत्त्वाचं आहे.
असं म्हणत राहुलच्या मनाच्या विरुद्ध आता मात्र नैनासोबत लग्न लावण्याचा अद्वैतने निर्णय घेतलेला असतो सरोजच्या विरोधात जाऊन. सरोज समजावून सांगत असते की ती मुलगी या घरात नको, तिने तुला किती त्रास दिलाय, तरी सुद्धा अद्वैत अजिबात ऐकत नाही. कला विचार करते किती चांगला आहे हा, नैनाताईने याला इतकं फसवलं तरी सुद्धा नैनाताईच्या पाठीशी ठाम उभा राहिलाय. इकडे आता संगीताला टेन्शन आलेलं असतं आणि ती म्हणते तिकडे कलाची काय अवस्था झाली असेल, मला मग तिकडे जायला पाहिजे. यावर दिनकर म्हणतो तू तिकडे गेलीस ना तर परिस्थिती अजून बिघडेल, आपल्या कलाला अजून त्रास होईल, तो तुला चालणार आहे का? तो चालणार असेल तर तू जा, असं म्हणत तो संगीताला थांबवतो. संगीता म्हणते नाही नाही, माझ्यामुळे माझ्या कलेला त्रास झालेला मला चालणार नाही, माहू दे. यावरती मग मात्र काजू सांगते तू काही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल आणि हे बघ कलाताई आहे ना, कलाताई सगळं ठीक करेल, असं म्हणत काजू आता संगीताला समजवत असते. संगीताच्या मनाची काही समजूत निघत नसते. दिनकर पण तिला शांत करतो. संगीता म्हणते काय वाढून ठेवलंय, म्हणजे ह्या नैनीचं कसं व्हायचं, ही प्रेग्नंट आहे, चार लोकात आपलं आता हसं होणार आहे, कसं काय होणार काहीच कळत नाही, असं म्हणत संगीता टेन्शनमध्ये असते. त्याच वेळेला तिच्या शेजारच्या बायका येत आणि काय ग संगे, म्हणजे कालचा पण साखरपुडा मोडला, म्हणजे नैनीच्या बाबतीत चाले तरी काय, एका लग्नातनं पळून गेली, दुसऱ्यांदा साखरपुडा मोडला, झालं काय, काल का साखरपुडा मोडला? म्हणजे त्या लोकांना समजलं का की नैना लग्नातून पहिला पळून गेली होती म्हणून साखरपुडा त्यांनी मोडला का, असं म्हणत शेजारणी आता मात्र जखमेवरती मीठ हळद लावण्याचं काम अगदी अचूक करत असतात. तोपर्यंत इकडे आता सरोज अस्वस्थ असते, म्हणजे अद्वैत का बरं असा निर्णय घेतोय. तितक्यात तिथे रोहिणी येते. रोहिणीने खाली पाहिलेलं असतं की सरोजने या लग्नाला विरोध केलाय, म्हणजे जर हे लग्न कोण थांबवू शकत असेल तर ती फक्त आणि फक्त सरोज वहिनी आहे. म्हणून सरोजला लाडीगोडी लावण्यासाठी इकडे आता रोहिणी येते आणि सरोज वहिनी मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे बघितलंस ना खाली काय बोलत होता ते अद्वैत, तुला तरी हे म्हणणं पटतंय का? म्हणजे ज्या मुलीने आपल्या अद्वैतला धोका दिला, लग्नातून पळून गेली, त्याच मुलीला या घरामध्ये आणायचं का? सरोज वहिनी तूच आता माझी मदत कर या सगळ्यामध्ये, तूच या सगळ्यातून आता आम्हाला वाचव. ती नैना ह्या घरात येणं किती चुकीचं आहे आणि तूच हे लग्न थांबवू शकतेस. यावरती मग मात्र रोहिणी म्हणते असं, अगं तू तुझ्या मुलाला आधीच संस्कार दिले असतेस ना तर हे असं घडलंच नसतं. यावरती रोहिणी म्हणते तुझं म्हणणं बरोबर आहे, पण मी सिंगल पॅरेंट होते ना, कशी काय माझ्या मुलाला चांगले संस्कार देऊ शकत होते तुझ्यासारखे. सरोज म्हणते नाटकं तुझी बास कर, तुझी नाटकं बास कर, तू आणि राहुल दोघं जण काय लेवलला जाताना हे मला सगळं माहिती आहे, आज तुम्ही सिद्ध केलेलं आहे. माझ्या अद्वैतचा संसार मोडण्यासाठी, त्याच्या सुखावरती विरजण टाकण्यासाठी हे सगळं केलं ना, आणि मग आता हे सगळं केलंय तर भोगायची तयारी ठेवायची, मग आता पळून जायचं काय, असं म्हणत सरोज आता इकडे रोहिणीवरती खूप चिडलेली असते. रोहिणी म्हणते हे बघ तू विचार कर, ज्या मुलीने चांदेकरांना एकदा धोका दिलाय ती सतत आपल्या घरामध्ये आली, अद्वैत समोर राहिली, त्याला किती त्रास होईल तो तरी विचार कर. आणि हे लग्न तू होऊ देऊ नकोस, हे लग्न झालं ना तर आपल्या सगळ्यांची हार होईल, असं म्हणत ती मुद्दाम सरोजच्या मनामध्ये विष पेरत असते, जेणेकरून नैना आणि राहुलचं लग्न होऊ नये आणि या सगळ्या व्यापातून तिची सुटका व्हावी. कारण सरोज एकमेव असते जी अद्वैतला निर्णय घेण्यापासून बदलू शकत असते किंवा अद्वैतचा निर्णय थांबवू शकत असते. आता मात्र सरोज म्हणते, बास झालं, तुझ्या मुलाने जर ही चूक केली नसती ना तर हे इथपर्यंत प्रकरण गेलं नसतं. चांदेकरांची इज्जत अब्रू ती तर वेशीला टांगलीच, पण माझी चांगली मैत्रीण विजया, अगं मी किती आशेने शब्द टाकला होता गं तुझ्यावरती, तुझ्या वतीने. तिची आणि माझी इतक्या वर्षांची मैत्री तुझ्या ह्या राहुलमुळे तुटली आणि तू सांगतेस आता तुझी मदत करू मी? बिलकुल नाही, तुझी मदत आता मी बिलकुल करणार नाही. बाद झालं, बाद झालं. आता मात्र या सगळ्यामध्ये मी कुणाचीही काही ऐकणार नाही, तुमचं सगळं तुम्ही निस्तरा, असं म्हणत सरोज हात वरती करते. रोहिणी तिला समजवण्याचा आपल्या बाजूने प्रयत्न करत असते. प्लीज सरोज वहिनी असं काही करू नकोस, या सगळ्यामध्ये आमची मदत कर, असं म्हणत ती आता सरोजला रिक्वेस्ट करत असते. पण चिडलेली सरोज आपल्या अद्वैतची अवस्था बघून खूप चिडलेली असते, म्हणून ती रोहिणीची मदत करायला काही तयार नसते. त्याच वेळेला इकडे आता शेजारणी सांगत असतात, अगं संगे काय झालंय, म्हणजे का साखरपुडा मोडला? या सगळ्यामध्ये नैनानी परत काही गोंधळ केला का? नैनाला हे पण लग्न मान्य नाही का की ह्या लग्नातनं पण ती पळून गेली? यावरती संगीता म्हणते, आपण इतके वर्ष एकामेकांच्या बाजूला राहतो, एकमेकांची सुखदुःख वाटतो, मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करते, प्लीज प्लीज आता या प्रकरणामध्ये आमच्या घरावरती चिखलफेक करू नका. जे काही झालंय ना त्या ह्याच्यावरती आम्हाला सोडा, आम्ही या प्रकरणातून आमचे आमचे बाहेर येऊ, पण तुम्ही चिखलफेक करून प्लीज प्लीज या सगळ्यामध्ये प्रकरण वाढवू नका, मी तुम्हाला विनंती करते, जीवाभावाच्या माझ्या मैत्रिणी आहात ना तुम्ही, असं म्हणत ती हात जोडून सगळ्या शेजाऱ्यांना तिकडून पाठवून देते. तितक्यात आता मिरवत नैना येते. नैना बाहेर चाललेली असते. तिला आता संगीता म्हणते, कुठे चाललीस तू? हे बघ, कुठेही जायचं नाहीये, हे सगळं जे करून ठेवलंयस ना ते बाद झालं आता. यावरती मग मात्र नैना तितक्याच तोऱ्यात म्हणते, बाद झालं, आत्तापर्यंत तुमचं ऐकून माझं काही भलं झालेलं नाहीये, आता मला जे वाटतंय ना तेच मी करणार, मी कोणाकोणाचं काहीही ऐकणार नाही, या सगळ्यामध्ये माझ्या मर्जीनेच मी सगळं करणार आहे, असं म्हणत ती आता बाहेर जायला निघते. तोपर्यंत तिला संगीता म्हणते, अगं अजून काय मनाचं करायचं राहिलंय, खूप केलंस तुझ्या मनाचं आणि त्याचे परिणाम आम्ही बघतोय ना इथे काय झालेत ते, असं म्हणत ती आता नैनीवरती चिडलेली असते. नैना पण तितक्याच फणकारात उत्तर देते आणि तिकडून निघून जाते. संगीता म्हणते, काय करायचं काय ह्या पोरीचं, म्हणजे एक तर ही पोटुशी, त्यातून आता सगळ्यांना हे सत्य समजलं तर काय होईल हिच्या आयुष्याचं. खरंच माझ्या कलाने तिच्या आयुष्याचं बलिदान दिलं हिच्यासाठी, पण हिने केलेलं आता मात्र निस्तरणार कसं. दिनकर म्हणतो, थांब तू शांत हो, होईल सगळं नीट. आणि त्यावरती ही आता विचार करते, ही गेली कुठे असेल, ही चांदेकरांकडे तर गेली नसेल ना.
ही काही वेगळंच करून बसणार नाही ना? माझ्या कलेला याच्यामुळे त्रास नाही ना होणार? मीच चुकले, मी आत्तापर्यंत हिला लाडावून ठेवलं, इतकं लाडावून ठेवलं की गोष्टी या थराला गेल्या की ही कुणालाही जुमानत नाहीये. असं म्हणत संगीता स्वतःशीच घाबरते की नक्की आता ही नैना चांदेकरांच्या घरी तर गेली नसेल ना, सगळा तमाशा तर करणार नाही ना? असं म्हणत ती स्वतःशीच घाबरते आणि कलाला कॉल करते. कलाला कॉल केल्यावर ती कला म्हणते, आई तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. तुला माहिती आहे का, आज अद्वैतने घरामध्ये विषय काढलेला आहे नैनाताई आणि राहुलच्या लग्नाचा. अगं नैनाताईने अद्वैतला इतका त्रास दिला, पण खरंच तो ना नैनाताईच्या भल्याचाच विचार अजूनही करतोय. या सगळ्यामध्ये त्याने राहुलला सांगितलेलं आहे की तू नैनासोबत लग्न करायचं. तुला कळतंय का, ही खूप मोठी गोष्ट आहे नैनाताईसाठी. नैनाताईचं आणि राहुलचं लग्न झालं तर सगळं टेन्शन दूर होईल. यावरती संगीता म्हणते, असंच होऊ दे, सगळं असंच घडू दे, म्हणजे या सगळ्यामध्ये तिचं एकदा लग्न झालं ना तर या व्यापातून मी सुटेन. हे सगळं जे तिने करून ठेवलंय ना यामध्ये तिने केलेली चूक आता मात्र आपल्यालाच निस्तरायला पाहिजे. असं म्हणत संगीता देवाकडे हे लग्न लवकरात लवकर होऊ दे म्हणून आता प्रार्थना करते. तोपर्यंत कला अद्वैतला भेटायला येते आणि म्हणते, खरंच म्हणजे आज ना तू माझ्यावरती विश्वास ठेवलास, खरंच मला खूप त्याचा आनंद झालाय आणि तू नैनाताईच्या लग्नाचा विषय काढलास ना याचा जास्त आनंद झालाय. नैनाताईने तुला खरंच इतकं दुःख दिलं, तुझा विश्वासघात केला, तरी सुद्धा तू तिच्या बाजूने ठाम उभा राहिलायस. तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. तितक्यात तिथे सरोज येते आणि हे बघ, हा चांदेकरांचा मॅटर आहे, चांदेकरांच्या मॅटरमध्ये तुला पडायची काहीच गरज नाहीये. त्यावरती कला सांगते, इथे माझ्या नैनाताईच्या जीवाचा पण प्रश्न आहे म्हणून मी याच्यात बोलणार. सरोज म्हणते, आगावगिरी बंद कर, कोणाचा कसला प्रश्न नाहीये आणि ती नैना या घरात मी सून मिळून कधीच खपवून घेणार नाही. असं म्हणत सरोज ऑलरेडी चिडलेली असते. त्यावरती अद्वैत दोघींना शांत करतो आणि फायनली आता अद्वैत राहुल आणि नैना यांच्या लग्नाचा पुन्हा विषय काढतो. मग राहुल सांगतो, ते काही नाही, नैना खरंच प्रेग्नंट आहे का याच्यावरती विश्वास कोण ठेवणार? यावरती कला सांगते, मी आज नैनाताईला घेऊन आता चाललेली आहे डॉक्टरांकडे. राहुल म्हणतो, मी पण येणार, कारण माझा ना या दोघी बहिणींवरती विश्वास नाही आहे, कितीही कोणत्याही खालच्या पातळीला या दोघी जाऊ शकतात. यावरती चिडलेला अद्वैत आता राहुलवरती हात उगारतो आणि खबरदार खबरदार कलाविषयी एक शब्द बोललास तर, नैनाच्या प्रेग्नन्सीविषयी कला खोटं बोलणार नाही याची मला खात्री आहे. आणि आता कलाची बाजू घेऊन राहुलवरती हात उगारल्यावरती सरोजला जबरदस्त धक्का बसतो. आता कला प्रेग्नन्सी रिपोर्ट कसे आणणार, अद्वैतचा विश्वास कसा जिंकणार, पाहणं रंजक ठरणार.